सरपंच सन्माननीय रामसिंग उर्फ भाई राणे, ज्येष्ठ दशावतार नाट्य कलावंत सन्माननीय गुरुवर्य जयसिंग राणे, गुरुवर्य दादा राणे, मच्छीमार नेते सन्माननीय वसंत तांडेल, दशावतारी कलावंत स्वप्नील नाईक, उद्योजक पराग शिरोडकर, आरवली गावचे सरपंच सन्माननीय समीर कांबळी, तसंच या ठिकाणी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष बाबा राऊळ, आरवली गावचे माजी सरपंच तातोबा कुडव, पोलीस पाटील सन्माननीय सीताराम राणे, कृष्णा पांजी, ब्राह्मण देवस्थानचे सन्माननीय दादा नाईक, उद्योजक प्रथमेश कामत, तसेच नंदकुमार राणे, सन्माननीय सुनील साजी, भाई कांबळी, ग्रामपंचायत सदस्य सौ रश्मी रेडकर, माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नमिता नागोळकर मॅडम, तसेच उपस्थित या ठिकाणी पत्रकार आना सातार्डेकर, कोकणसाद लाईव्हचे सन्माननीय दीपेश परब, युट्यूबर Bhai Pandji, या सर्वांचं आम्ही प्रितेश राऊळ मित्रमंडळ यांच्या वतीनं शब्द सुमनानं त्यांना यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. अधिक वेळ न घेता मी सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतोय. मी ज्येष्ठ दशावतारी कलावंत सन्माननीय जयसिंग राणे यांना विनंती करतोय की या भव्यदिव्य व्यासपीठाचं टेंटचं या ठिकाणी आपण श्रीफळ वाढवून या विधिवत कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन करावं. मी सन्माननीय जयसिंग राणे मी दशावतार प्रेमी ग्रुपचे सन्माननीय अण्णा गडकर यांना विनंती या ठिकाणी दशावतार नाट्य महोत्सवाच्या व्यासपीठा ठिकाणी श्रीफळ वाढवून या भव्य दिव्य अशा दशावतार नाट्य महोत्सवाचं या ठिकाणी श्रीफळ वाढवून आपण शुभारंभ करूया. रेडी ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी रेडी ग्रामपंचायतच्या व्यासपीठावर सुरू असलेला हा दशावतार नाट्य महोत्सव आणि या दशावतार नाट्य महोत्सवाच्या रंगमंचाचं या ठिकाणी श्रीफळ वाढवून उद्घाटन केलं जात आहे.
हे देवी कोरडीपट्टाच्या माये तू तळकार नागोबा नायकेच्या वसा तू भातनवसा प्रभोसा रामपूरच्या सत्यपुरुषा गावतच्या कन्याच्या मायेच्या ब्राह्मणा न्यायनीतिकडे इतके महाराजा मायेच्या पुरुषा कुळाच्या पुरुषा बाराच्या पुरुषा भातनवसा पंचक्षी गारडा अंगाळा कुपेदेवा घाडवसा तटी बिवते बानिया राज्यदेवा चतुर्सीमेच्या अधिकारी तू दाणे करा रात सत्तेची मालकीन माये तो पूर्व सत्य अधिकारी कुळकार तर माये आज असणाऱ्या स्थळातल्या देवते ब्राह्मणा महाराजा प्रभू असा स्थळातले जे देवत त्यांका आम्ही शरण येतो. जे का असणाऱ्या राणे साहेबांच्या वा- वाढदिवसानुसार हयसर आज या स्टेजचा आम्ही उद्घाटन करतो. त्याच्यानुसार हयसर चालू करणं कार्यक्रम चालू करणं त्याच्यानुसार भरलेल्या अमृताचा फळ गोडगा साखर गोडगास पेढे ठेवून असणाऱ्या सगळ्यांका शरण असू. पूर्णपणे असणाऱ्या स्टेजनुसार रंगदेवता प्रसन्न करून पुढचे जे काय चार पाच पाच दिवस जो काय प्रोग्राम हा त्याका पूर्णपणे रंगदेवतेची साथ दी. असणाऱ्या मा माये तुझ्या बारांसह पूर्णपणे असणाऱ्या स्थळातल्या देवतेंची कृपादृष्टी हयसर कायम राहावं, प्रत्येकाचं संरक्षण हो, निसर्गाची साथ मिळान पूर्णपणे चांगलो अगदी रंगतदार कार्यक्रम हयसर हो म्हणून माये तुका सांगणा केला तर पावन करून घे. असणाऱ्या सगळ्यांका हयसर ज्यांच्या ज्यांच्याने हातभार लावलो त्यांका चांगला आरोग्य दीर्घायुष्य सगळा चांगला देऊन प्रत्येकाची मनोरथा सफल करून जे कलाकार त्यांचं पूर्णपणे संरक्षण करून चांगलो रंगतदार कार्यक्रम करून सगळ्यांचा जे प्रेक्षक येतले त्यांचा पुढे त्यांचं संरक्षण करून सगळं व्यवस्थित करून केलेलो मान पावन करून तुझ्या रेडी पटनाई नाव कीर्ती करून बारा कर.
तसंच मोरेश्वर दशावतार नाट्य मंडळाचे मालक यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती स्थानबद्ध व्हावं. श्री गणेशाला वंदन करून गणेश प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दशावतार नाट्य महोत्सवाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. त्यानंतर रेडी सरपंच सन्माननीय रामसिंग उर्फ भाई राणे यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून या रंगतदार सोहळ्याचं, त्याचप्रमाणे आरवली सरपंच आरवली सरपंच समीर कांबळी, सन्माननीय दशावतारी कलावंत स्वप्नील नाईक, मच्छीमार नेते सन्माननीय वसंत तांडेल साहेब, सन्माननीय दादा नाईक मान्यवरांना आपल्या शुभ हस्ते या रंगतदार सोहळ्याचं या ठिकाणी दीपप्रज्वलन करून या रंगतदार सोहळ्याचं उद्घाटन संपन्न आपण करावं. तसंच या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य रश्मी रेडकर, ग्रामपंचायत सदस्य सौ मानसी राणे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन करत आहेत. प्रितेश राऊळ मित्र.